मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बरेचदा आपण आपल्या जीवनामध्ये निराश झालेलो असतो. तेही कशासाठी? तर बऱ्याच गोष्टीची उणीव ही स्वतःबाबतीतच आपल्याला वाटत असते. मित्रांनो, बरेचदा विचार करा की आपण कोणकोणत्या गोष्टीबाबत स्वतःशीच नाराज झालेलो असतो, निराश झालेलो असतो. मित्रांनो, आपण म्हणत असतो ना की माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे, माझ्याकडे पेन छान नाही आहे, माझ्याकडे बुक छान नाही आहे, माझ्याकडे पैशांची कमतरता आहे, माझ्याकडे घर चांगले नाही आहे, माझ्याकडे टू व्हीलर नाही आहे, माझ्याकडे फोर व्हीलर नाही आहे, माझ्याकडे चांगला जॉब आहे. मित्रांनो, अशा बऱ्याच गोष्टींची उणीव, कमतरता आपल्या जीवनाच्या संदर्भाने आपण शोधत असतो आणि त्याच गोष्टीचा विचार करत असतो की हे माझ्याकडे नाही आहे, हे माझ्याकडे नाही आहे, हे माझ्याकडे नाही आहे आणि असे म्हणून खूप निराश आपण होत असतो. मित्रांनो, यातून एक गोष्ट नक्कीच आपल्या बाबतीत घडून येते की आपण सकारात्मक विचार करता करता नकारात्मक विचाराकडे वळतो आणि यातून आपला आत्मविश्वास जो आहे तो खूप लो होऊन जातो, खूप कमी होऊन जातो. आणि ज्याही उचित गोष्टी, ज्या ऊर्जेने, ज्या पूर्ण शक्तीने ज्या गोष्टी रोज दैनंदिन जीवनामध्ये व्हायला पाहिजे त्या गोष्टी होत नाही. मित्रांनो, हा जो कमकुवतपणाचा विचार आपल्या मनामध्ये निर्माण झालेला आहे त्याला वेळच्या वेळी घालवणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर खूप आपण निराशेच्या गर्तेत जाऊ आणि ज्या गोष्टी चांगल्या करायच्या आहेत त्या घडून येणार नाही. म्हणून जीवनाला आपण असं बघणं शिकलो पाहिजे की बघितलं पाहिजे की माझ्याकडे कोणकोणत्या गोष्टी आहेत. माझ्याकडे माझं सुंदर शरीर आहे, माझ्याकडे माझे छान डोळे आहे की जे बघू शकत आहे समोरचं चित्र आणि मी आनंद घेऊ शकत आहे या माझ्या डोळ्यामुळे. काही व्यक्तींकडे तर हे डोळेसुद्धा नाही आहे. तर हा इतका फरक आहे की जे दृश्य समोरचं मी चांगल्या पद्धतीने बघू शकत आहे म्हणून मी स्वतःला भाग्यशाली समजलं पाहिजे. माझे जे हात आहे तर ते खूप चांगले आहे, जे की सर्व गोष्टींसाठी मदत करतात, कुठलीही गोष्ट उचलण्यासाठी मदत करतात, लिखाणासाठी मदत करतात, सर्व कामामध्ये मदत करतात. काही व्यक्तींना एक हात नाही आहे, दोन हात नाही आहे, तर ते पण चांगल्या पद्धतीचं जीवन जगत आहे. मित्रांनो, त्यांच्यापेक्षा तर आपलं जीवन हे अधिक चांगलं असायला पाहिजे, कारण आपले हात हे सुरळीतपणे काम करत आहे.
म्हणून आपण स्वतःला भाग्यशाली समजलं पाहिजे. तर ही ग्रेट थिंग आपल्यामधली आपण समजू शकलो पाहिजे. मित्रांनो, बाकीच्यांशी जेव्हा आपण तुलना करतो तर त्यांची तुलना करून आपण जेव्हा स्वतःचेच पाय बघतो तर वाटतं की माझे पाय तर खूप चांगले वर्क करत आहे, काम करत आहे, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी मदत करत आहेत. मित्रांनो, काहींना तर पायच नाही आहे, काहींना एक पाय नाही आहे, काहींना दोन पाय नाही आहे, काहींचे पाय ॲक्सिडेंटमध्ये गेलेले आहे, अपघातामध्ये गेलेले आहे. मित्रांनो, याच्यापेक्षा आपल्याकडे तर ही ग्रेट थिंग आहे की आपले पाय खूप चांगले काम करत आहे. म्हणून स्वतःला आपण भाग्यशाली समजलं पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच गोष्टी आपल्याकडे अशा आहे की ज्याबाबत स्वतः स्वतःला आपण प्राऊड फील करून देऊ शकतो. स्वतः स्वतःला ग्रेट म्हणून शाबासकी देऊ शकतो की ही गोष्ट तुझ्याकडे छान आहे, तर आणखी छान तू त्याला बनवायला पाहिजे. म्हणजे जी गोष्ट आहे ती गोष्ट चांगली मानून आणखी त्याच्यामध्ये ग्रेट कसं करता येईल यासाठी प्रयत्न करणं, म्हणजेच सकारात्मक विचार त्या गोष्टीला जोडणं आणि समोर चांगल्या पद्धतीने कार्यरत होणं. म्हणजे आपल्याकडे ग्रेट गोष्ट आपण ही आहे असं समजलो नाही तर त्यातून आपल्याला प्रेरणा मिळणार नाही, आपण त्याबाबत निराश होऊन जाऊ. म्हणून विचार आपल्याला हाच जोडणं आहे की माझ्यामध्ये काय चांगली गोष्ट आहे त्या गोष्टीबाबत प्रेरणा घेऊन समोर चांगल्या पद्धतीने त्याला पुशअप करणं, त्याला डेव्हलप करणं, म्हणजेच आपला आत्मविश्वास खूप चांगला यातून वाढायला लागेल. मित्रांनो, नक्कीच ही गोष्ट आपल्या लक्षात आली असेल. तर ही गोष्ट ऐकण्यासाठी, ही माहिती ऐकण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप मनापासून भरभरून धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.